नमस्कार. चला तर आज आपण बनवूयात रवा उत्तप्पा. हा उत्तप्पा बनवण्यासाठी एक वाटी जाडसर रवा घेतलेला आहे. तुमच्याकडं बारीक रवा असेल तोही घेतला तरी चालेल. जाडसर रवा असल्यामुळं मी हा मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेणार आहे. आणि हा उत्तप्पा आपल्याला पौष्टिक बनवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करणार आहोत. करायला एकदम सोपा आणि खायला एकदम चवदार मस्त सॉफ्ट होतो हा, आणि करायला पण जास्त वेळ लागत नाही. ह्याच्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलेलं आहे जाडसर असल्यामुळं. आणि आता हे मिश्रण आपण ओतून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त घट्ट नाही करायचं आपल्याला. ज्या मुलांना भाज्या आवडत नाही त्या भाज्या ह्याच्यामध्ये घालून तुम्ही मुलांना हा डब्याला किंवा नाश्त्याला देऊ शकता. अगदी सहज सोपा, करायला पण जास्त वेळ लागत नाही, कोणीही सहज बनवू शकेल असा हा नाश्ता. फक्त रवा घातलेला आपण ह्याच्यामध्ये, मीठ घातलेले चवीनुसार, आणि आपण ह्याच्या जराही सोड्याचा वापर न करता हा उत्तप्पा बनवणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी एक कांदा, एक टोमॅटो, एक ढोबळी मिरची, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आता आपण बारीक असं कट करून घेऊ. तुम्हाला दुसऱ्याही भाज्या ॲड करायच्या असतील तर तेही करू शकता तुम्ही. पालक किंवा मेथी अशी बारीक कट करून पालेभाजीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. पालक घातल्यावर सुद्धा खूप छान चव लागते. माझ्याकडे या एवढ्या भाज्या आहेत हेच मी घालणार आहे ह्याच्यामध्ये. ढोबळी घालायची आहे, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची एकदम बारीक कट करून किंवा लाल पावडर घातली तरी चालेल, आणि कोथिंबीर. हे सगळं आता कट केलेलं हे साहित्य आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. सोड्याचा थोडासुद्धा वापर केलेला नाही, एकदम पौष्टिक असा हा नाश्ता आहे. नक्कीच करून बघा. वयस्कर मंडळी ज्यांना तोंडात दात नाही ते सुद्धा अगदी सहज खाऊ शकतील असा हा रव्याचा उत्तप्पा तुम्ही नक्कीच बनवून बघा. खोबऱ्याची चटणी ह्याच्याबरोबर छान लागते किंवा टोमॅटो सॉस ह्याच्यावर टाकून तेही मुलांना खूप आवडतं. हे सर्व साहित्य आता ह्याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं जास्त घट्ट वाटत असेल तर. छान मिक्स करून झालं आहे आता आपलं. तुम्ही जर बारीक रवा घेणार असाल तर मिक्सरमध्ये नाही फिरवून घेतलं तरी चालेल. माझा रवा जाडसर असल्यामुळं मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे.
गॅस आता गरम करत ठेवू आपण गॅसवर तवा. साध्या तव्यावर सुद्धा छान होतात हे उत्तप्पे. डोश्याचा तवा घेतलेला आहे. आता कांदा कट करून आपण तव्याला तेल लावून घेऊ. आणि आता हे बॅटर आपण ह्याच्यावर थोडं थोडं टाकून घेऊ. तुम्हाला लहान मोठे जसे आवडतील तसे घालू शकता. तुमच्या आवडीच्या भाज्या ह्याच्यामध्ये नक्कीच ॲड करा. थोडंसं साईडने आता तेल टाकून घेऊ ह्याच्यावर आणि 5 मिनटं मध्यम गॅसवर हे करायचं आणि पलटी करायची. बघा किती छान मस्त झाला आहे, थोडासा तुटलेला वगैरे नाही. खूप छान होतात हे उत्तप्पे आणि पौष्टिकसुद्धा आहेत. आपण ह्याच्यामध्ये पूर्ण भाज्या ॲड केलेल्या आहेत त्याच्यामुळं, आणि जराही सोड्याचा वापर आपण केलेला नाही, फक्त मीठ घातलेले रव्यामध्ये. तर थोडासा मोठ्या आकाराचा उत्तप्पा केलेला आहे मी. पूर्ण तवा भरून जरी केला तरी अजिबात तुटत नाही. नक्कीच करून बघा हा नाश्ता. मुलांना डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता पटकन होणारा हा नाश्ता नक्कीच करून बघा तुम्ही. बघा आता एक मोठ्या आकाराचा मी टाकलेला आहे तव्यावर, एकदम पूर्ण तवा भरून, अजिबात तुटत नाहीत. अशाच जर माझ्या साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा आणि बेलचं बटन ऑलवर क्लिक करायला विसरू नका. बघा किती छान झालेत आपले उत्तप्पे. धन्यवाद.